नमस्कार, मी सचिन डेरे, आपण पाहत आहात Aapla Awaj.
ग्रामोन्नती मंडळाच्या कृषी विज्ञान केंद्रातर्फे आयोजित फार्मर्स ग्रोवर कृषी प्रदर्शनाचा समारोप समारंभ नारायणगाव येथे नुकताच संपन्न झाला. याच कार्यक्रमाच्या उद्घाटन प्रसंगी बोलताना कृषी मूल्य आयोगाचे अध्यक्ष पाशा पटेल यांनी जुन्नर तालुक्यासाठी शरद पवार यांनी काय केलं असा सवाल उपस्थित केला होता. त्यांच्या या प्रश्नाला विधानसभेचे माजी अध्यक्ष दिलीपराव वळसे पाटील यांनी परखड शब्दात उत्तर दिलं आहे. साहेबांचं काम हे जुन्नर तालुक्यासाठी बहुमोल असून ते कार्य जुन्नर तालुक्यातील जनता कधीच विसरणार नाही असंही ते यावेळेस बोलायला विसरले नाहीत. नक्की काय म्हणाले दिलीपराव वळसे पाटील, पाहूयात.
ग्रामोन्नती मंडळ नारायणगाव या संस्थेच्या माध्यमातून आज आयोजित केलेल्या इमारतीच्या उद्घाटन समारंभाच्या निमित्तानं आणि कृषी कृषी विज्ञान केंद्राच्या माध्यमातून जे कृषी प्रदर्शन भरवण्यात आलेलं आहे त्याच्या समारोपाच्या कार्यक्रमाच्यासाठी व्यासपीठावर उपस्थित महाराष्ट्राचे ज्येष्ठ नेते, माजी उपमुख्यमंत्री आदरणीय छगन भुजबळ साहेब, आपले सगळ्यांचे तरुण तडफदार नेते, राज्याचे माजी उपमुख्यमंत्री माननीय श्री अजितदादा पवार, माननीय अतुलजी बेनके, सत्यशीलजी शेरकर, बापूसाहेब भुजबळ, विष्णू काका हिंगे, देवदत्त निकम, किशोरजी दांगट, पांडुरंगजी पवार, शरदराव लेंडे, तुषार थोरात, तानाजी शेठ बेनके, रमेश शेठ भुजबळ, विलासजी पाटे, विनायकराव तांबे, अंकुश आमले, मोहित ढमाले, बाळासाहेब खिलारी, बाजीराव ढोले, राजश्रीताई बोरकर, शामराव माळी, अनिल तात्या मेहर, प्रकाशजी पाटे, पारगावकरजी, संस्थेचे सर्व पदाधिकारी आणि उपस्थित सर्व अध्यापक, सर्व विद्यार्थी, सर्व शेतकरी आणि उपस्थित बंधू आणि भगिनींनो, एकोणीसशे चव्वेचाळीस सालामध्ये या संस्थेची स्थापना गुरुवर्य राप सबनीस यांनी केली आणि सुरुवातीच्या काळामध्ये एक पारंपरिक शिक्षण जी समाजाची गरज त्या काळामध्ये होती ते पारंपरिक शिक्षण देण्याची भूमिका संस्थेने घेतली आणि आज एकोणीसशे चव्वेचाळीसच्या नंतर आज आजपर्यंत के जी पासून तर पी जी पर्यंत म्हणजे पोस्ट ग्रॅज्युएट पर्यंत वेगवेगळे कोर्सेस, वेगवेगळ्या शाखा, आर्ट्स, कॉमर्स, सायन्स आणि त्याला जोडून हे कृषी विज्ञान केंद्र असं शिक्षणाच्या क्षेत्रामध्ये मोठं कार्य या संस्थेच्या माध्यमातून सुरू आहे. मी तसा गेले अनेक वर्ष आणि प्रत्येक वर्षी या संस्थेच्या कुठल्या ना कुठल्या कार्यक्रमाला सातत्यानं येत असतो, हजेरी लावत असतो आणि मला मोठा आनंद आहे की संस्थेचे जे सगळे पदाधिकारी आहेत ते अतिशय गुण्यागोविंदानं मनापासून भरपूर स्वतःचा वेळ हा संस्थेच्यासाठी देऊन ही संस्था अधिकाधिक प्रगती कशी करेल, अधिकाधिक पुढे कशी जाईल अशा प्रकारचा प्रयत्न सगळे पदाधिकारी आणि त्यांच्याबरोबर सर्व टीचिंग स्टाफ असेल, नॉन टीचिंग स्टाफ असेल, बाकीची सगळी मंडळी करत असतात. सहा वर्षापूर्वी हे कृषी विज्ञान केंद्र सुरू झालं. देशाचे कृषी मंत्री आदरणीय पवार साहेब होते. खरं तर भारत सरकारचं धोरण हे होतं की एका जिल्ह्याला एकच कृषी विज्ञान केंद्र, पण साहेबांची विशेष मर्जी या जुन्नर तालुक्यावर असल्यामुळं या जिल्ह्यामध्ये बारामतीला कृषी विज्ञान केंद्र असताना दुसरं कृषी विज्ञान केंद्र आपल्या जुन्नर तालुक्याला, या परिसराला आणि या संस्थेला देण्याच्या संदर्भातला निर्णय आदरणीय पवार साहेबांनी घेतला आणि रात्री साडे अकरा बारा वाजता फोन करून मला सांगितलं आणि आता तात्यांनी सांगितलं, तात्या त्याप्रमाणे मी आपल्याला त्या ठिकाणी पुढे कळवायचं काम केलं.
आपण असं म्हणतो की घारं हिंडते आकाशी तिचे चित्त बाळापाशी, तसं देशाचा कारभार करत असताना कुठल्या भागाची काय गरज आहे, कुठल्या भागाला काय पाहिजे हे त्यांच्या लक्षात आहे. पण मला मोठं आश्चर्य वाटतं, काही विद्वान मंडळी या प्रदर्शनाच्या उद्घाटनाला इथं आली होती आणि त्यांनी असं सांगितलं की शरद पवारांनी शेतीसाठी काहीच केलं नाही आणि दोन हजार वीस मध्ये उद्योगपतींना सुद्धा असं वाटेल की आपण सुद्धा शेती करावी आणि ते स्वतःला मोठे कृषी तज्ञ म्हणून घेतात आणि बाकीचे सुद्धा त्यांच्या सुरात सूर मिसळवण्याचं काम करतात. आता दहा वर्ष कृषी मंत्री असताना किंवा राज्याचे मुख्यमंत्री असताना किंवा राज्यामध्ये कारभार करत असताना जुन्नर तालुक्याचा किंवा या सगळ्या परिसराचा कायापालट कशामुळे झाला, ही चार धरणं इकडं कशामुळे झाली, इथं एम I D C कशामुळे कोणामुळे झाली, शिरूर तालुका पुढे कसा गेला, चाकणचा परिसर पुढे कसा गेला, इथला शेतकरी अडचणीमध्ये आल्याच्या नंतर मग त्याला इथं अडचण येऊ दे नाही तर जगामध्ये कुठेही अडचण येऊ दे त्याला मदत करण्याची भूमिका आदरणीय पवार साहेबांनी घेतली. आणि नुसतं फक्त ग्रामोन्नती मंडळालाच फक्त या ठिकाणी कृषी विज्ञान केंद्र दिलं असं नाही, तर इथं तात्या तुमच्या संस्थेला रिसर्चसाठी जोपर्यंत तुमचं सेंटर आहे तोपर्यंत तुम्हाला संशोधनाच्यासाठी, शेतकऱ्यांना मार्गदर्शन करण्याच्यासाठी केंद्र सरकारकडून दरवर्षी तुम्ही जेवढे प्रोजेक्ट पाठवाल, मग दहा कोटीचे प्रोजेक्ट पाठवले तर दहा कोटी ग्रँट मिळतील, पन्नास कोटीचे प्रोजेक्ट पाठवले तर पन्नास कोटीचे ग्रँट मिळतील. त्याच्यासाठी दिल्लीला सरकार कोणाचं आहे किंवा राज्यामध्ये सरकार कोणाचं आहे याची चिंता तुम्हाला काही करायचं काही कारण नाही, कारण आता ही संस्था याची मुहूर्तमेढ रो रोवण्याचं काम आदरणीय पवार साहेबांनी केलं. तुम्ही नुसता अर्ज केला होता, तुम्ही कोणी जाऊन भेटला पण नव्हतात, तरी सुद्धा घरपोच तुम्हाला परवानगी या ठिकाणी आणून दिल्याच्या नंतर दुर्दैवानं याच व्यासपीठावरून जर असं कोणी जर सांगत असेल तर मला त्या लोकांच्या याची थोडी कीव येते.
आणि नुसतं एवढंच नाही तर गेल्या दहा वर्षामध्ये म्हणजे पवारसाहेब ज्या वेळेला देशाचे कृषी मंत्री होते त्यावेळेला केवळ महाराष्ट्रातला किंवा पुणे जिल्ह्यातला शेतकरी नाही तर पंजाब असेल, उत्तर प्रदेश असेल, हरियाणा असेल, या सगळ्या परिसरामध्ये जाऊन तुम्ही जर माहिती घेतली तर जो कोरडवाहू शेतकरी आहे, जो पावसाच्या पाण्यावर अवलंबून असणारा शेतकरी आहे, त्याला आधारभूत किंमत देण्याचं काम पवारसाहेबांनी केलं आणि या देशाच्या इतिहासामध्ये कधी नव्हतं इतकं दोनशे त्रेसष्ट दशलक्ष टन अन्नधान्याची निर्मिती करण्याचं काम केलं. मी त्या विषयाला जास्त महत्त्व देऊ इच्छित नाही, परंतु आज नुसतं इथंच हे काम झालं असं नाही तर नारायणगावच्याच परिसरामध्ये डीजे एक्सपोर्ट नावाची एक द्राक्षावर प्रोसेसिंग करणारी संस्था आहे. त्या डीजे एक्सपोर्टला जवळपास पंधरा कोटीचं अनुदान पवारसाहेब असताना फक्त आमचा एक साधा कार्यकर्ता गुलाबशेठ शेठ नेरकर सारखा गेला आणि पंधरा कोटीचं अनुदान पवारसाहेबांनी या डीजे एक्सपोर्टला या ठिकाणी दिलं. आज विघ्नहर सहकारी साखर कारखाना असेल, भीमाशंकर सहकारी साखर कारखाना असेल, आपल्या या ज्या शेतकऱ्यांच्या संस्था आहेत किंवा अजितदादांच्या नेतृत्वाखाली चाललेली पुणे जिल्हा मध्यवर्ती बँक आहे, ती आज शून्य टक्के व्याजदरानं त्या ठिकाणी कर्ज द्यायचं काम करते. असा हा सगळा इतिहास आहे आणि हा इतिहासामध्ये बोलघेवडे लोक बरेच असतात, ते काय वाटेल ते बोलतात. शेतकऱ्यांनी कशावर विश्वास ठेवायचा, कशावर विश्वास ठेवायचा नाही. इथं मुलं आहेत, शेतकरी आहेत. मला आपल्याला एवढंच सांगायचं आहे की ग्रामोन्नती केंद्राच्या माध्यमातून आज तुम्ही जी नवीन इमारत या ठिकाणी एक्सपांड केलेली आहे, आपल्याला तोही इतिहास सगळ्या लोकांना माहिती पाहिजे की एकोणीसशे ब्याण्णव त्र्याण्णवला ज्यावेळेला शरद पवार साहेब राज्याचे मुख्यमंत्री होते त्याच वेळेला या शिक्षण संस्थेला काही अडचणी तयार झाल्या होत्या. त्या अडचणी सुद्धा एका क्षणामध्ये दूर करायचं काम त्यांनी केलं आणि म्हणूनच आज ही संस्था एवढी मोठी या ठिकाणी वाढलेली आहे. आम्ही अजितदादा, वल्लभ शेठ, आम्ही तर सतत तुम्ही जेव्हा जेव्हा हाक माराल तेव्हा तेव्हा आम्ही तुमच्या हाकेला त्या ठिकाणी प्रतिसाद देऊन जे जे काम करायचंय, कारण शेवटी हे काही तुम्हाला कोणाला वैयक्तिक काही द्यायचं नाहीये, संस्था काही कोणाच्या एखाद्या उद्योगपतीची नाही. या संस्थेचा उपयोग या परिसरातल्या या भागातल्या सर्वसामान्य मुलांना त्या ठिकाणी होतोय, त्यांना शिक्षण मिळतंय, त्यांना अनुभव मिळतोय. आणि आज विशेष करून शेतीच्या क्षेत्रामध्ये ज्या वेळेला संशोधन या परिसरामध्ये होतंय, आज सगळ्यात जास्त गरज कशाची असेल तर पारंपरिक पद्धतीनं शेती करणारा शेतकरी, त्या शेतकऱ्याला जर आधुनिक तंत्रज्ञान आपण शिकवलं, त्याला जर चांगलं आपण मार्गदर्शन केलं, त्यांनी आपण केलेले प्रयोग प्रत्यक्षामध्ये इथं येऊन किंवा बारामतीला जाऊन जर पाहिले तर निश्चित प्रकारे एक नवीन दृष्टी शेतकऱ्यांना मिळू शकते. कारण पूर्वीच्या काळामध्ये एक अशी धारणा होती की जो अशिक्षित आहे, जो अडाणी आहे, जो शिकलेला आहे त्यांनी शेती करावी. पण आज बी एस सी ॲग्री असतील किंवा आणखीन डिप्लोमा होल्डर असतील किंवा बाकीचे विद्यार्थी असतील, यांनी सगळ्यांनी आज बी एस सी ॲग्री झाल्याच्या नंतर सगळ्यांनीच स्पर्धा परीक्षेमध्ये एम पी एस सीला जाणं किंवा आय एसला जाणं सगळ्यांना शक्य नाही. आणि म्हणून आपल्या वाडवडिलांनी ठेवलेली जी शेती आहे ती वाडवडिलांनी ठेवलेली शेती आपण चांगल्या पद्धतीने कशी करू, त्याचं उत्पादन कसं वाढवू, नाहीतर मग नुसतेच चुनावी जुमले येतात आणि तुम्हाला तुमच्या गुंतवणुकीच्या दीडपट त्या ठिकाणी आधारभूत किंमत देऊ असं तुम्हाला त्या ठिकाणी सांगितलं जातं. तर मला असं वाटतं की त्या राजकारणातल्या गोष्टीमध्ये जाण्याच्या ऐवजी आज आम्ही हे सगळं प्रदर्शन भरवलेलं आहे, जे प्रयोग इथं केलेले आहेत, तुम्ही माती परीक्षण केंद्र काढलेलं आहे, तुम्ही आणखीन तुमचा स्वतःचा स्टुडिओ काढलेला आहे आणि या सगळ्या माध्यमातून बारामतीला तर त्यांनी स्वतःचं रेडिओ स्टेशन सुद्धा काढलेलं आहे. रोज सकाळी शेतकऱ्यांना त्या रेडिओ स्टेशनच्या माध्यमातून त्या ठिकाणी मार्गदर्शन केलं जातं. मग इतकी बारीक छोटी मोठी विषयाच्या संदर्भातली काळजी जर आदरणीय पवार साहेब घेत असतील, आपल्याला सगळ्यांना मार्गदर्शन करत असतील, आपल्याला गरजेला मदत करत असतील, तर तोच एक पॉझिटिव्ह विचार आपण मनामध्ये ठेवला पाहिजे आणि त्याच दिशेने जाण्याचं काम आपण केलं पाहिजे. मला नेहमीच तुमच्याशी बोलायची संधी मिळते, त्यामुळं मी काही अधिक बोलून आपला सगळ्यांचा वेळ घेत नाही. मी पुन्हा एकदा संस्थेला मनापासून धन्यवाद देतो. आज आपल्या परिसरामध्ये आदरणीय भुजबळ साहेब आलेत. भुजबळ साहेबांचा जरी स्वतःचा तालुका किंवा स्वतःचं गाव जरी या परिसरामध्ये असलं तरी आता तुम्ही थोडं लवकर लवकर इकडे येत नाही, तर लवकर लवकर इकडे येत जा. आणि अजितदादा देखील नेहमीच या परिसरामध्ये येऊन आपल्या अडीअडचणी, आपले प्रश्न सोडवायचं काम करतात. मी आपलं दोघांचंही या परिसरामध्ये मनापासून स्वागत करतो, आभार मानतो आणि पुन्हा एकदा या प्रदर्शनाला सगळ्या शेतकऱ्यांना, सगळ्या अध्यापकांना, विद्यार्थ्यांना सगळ्यांना मनापासून शुभेच्छा नवीन वर्षाच्या देतो आणि आपली रजा घेतो.